नमस्कार, deshprabodhan या वैचारिक व्यासपीठावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. deshprabodhan शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना समाजापुढे आणण्याचा प्रयत्न करत असते. ठाणे जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रात सध्या Jijau संस्था निलेश भगवान सांबरे यांनी स्थापन केलेली, संस्थापक अध्यक्ष आहेत ते, यांनी स्थापन केलेली ही छोटीशी संस्था आज वटवृक्षाप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रात काम करत आहे. त्यात प्रमुख या 5 जिल्ह्यात त्यांनी आपलं काम, आरोग्यावर विशेष काम हे खूप छान प्रकारे केलेलं आहे. या संस्थेचं दुसरं प्रमुख उद्दिष्ट महिला सक्षमीकरण. हे महिला सक्षमीकरण करत असताना त्यांनी अनेक उपक्रम आपण सोशल मीडियावर पाहत असतो, परंतु आज आपण या Jijau संस्थेच्या भिवंडी लोकसभेच्या महिला सक्षमीकरण प्रमुख माननीय मोनिकाताई पानवे यांची आपण प्रकट मुलाखत घेणार आहोत. मोनिकाताई या संस्थेच्या महिला सक्षमीकरण आणि सगळे उपक्रम याची पूर्णपणे काम करण्याची त्यांची पद्धत आणि ते काम कसे करतात हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
deshprabodhan हे असं एक वैचारिक व्यासपीठ आहे की ज्याच्यावरती आपण शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक ज्यांनी ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली अशा व्यक्तींना समाजासमोर आणण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. आज आम्ही देशप्रबोधनतर्फे मोनिकाताई पानवेंना भेटत आहोत, म्हणजे तुम्हाला भेटत आहोत. ताई, आपण Jijau संस्थेचं पूर्ण ठाणे जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात काम करत आहोत. मला पहिल्यांदा आपल्याकडून आपलंच मनोगत व्यक्त ऐकायचं आहे की तुमचं काय काम आहे आणि काय करताय सध्या.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. Jijau गेली 16 वर्ष काय काम करते आपण पाहताच आहात. तर शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण, शेती, संघटन, रोजगार या विविध गोष्टींवर Jijau 16 वर्ष काम करते. तर आता 16 वर्ष काम केल्यानंतर राजकारणात पदार्पण केलेलं आहे.
ताई, आपण पाहतोय तुम्ही बोलल्याप्रमाणे Jijau संघटना सगळीकडे काम करते, राजकारणात प्रवेश केलाय, पण आपले एक जे उपक्रम आहेत ते थोडक्यात आम्हाला सांगू शकता तुम्ही की आपण नक्की काय काय करतो महिला सक्षमीकरणासाठी, कारण की आपण भिवंडी लोकसभेतील महिला सक्षमीकरण प्रमुख आहात, तर एक थोडक्यात काय काय उपक्रम महिलांसाठी आपण राबवता?
सर्वप्रथम मी भिवंडी लोकसभेत सगळ्याच दृष्टीने काम करते. म्हणजे जे जे जिजाऊचे उपक्रम आहेत त्या सगळ्यांवर मी काम करते. म्हणजे जिजाऊचं शिक्षणावर Jijau शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली Jijau शिक्षणावर काम करते. शिक्षणावर आपल्या 8 CBSE शाळा आहेत, 47 UPSC MPSC वाचनालय आहेत, 31 पोलीस अकॅडमीज आहेत. त्याचबरोबर अंध मतिमंद मुलांची निवासी शाळा आहे. 25 लाख वह्यांचं वाटप दरवर्षी होत असतं. जी नीटच्या क्लासेसची जी सुविधा आहे ती 9वीपासून आपल्या शाळेत कॉलेजमध्ये केली जाते. त्याचबरोबर 130 बेडेड हॉस्पिटल आहे, आरोग्य कॅम्प होत असतात. त्याचबरोबर Jijau क्लिनिक आहेत. आता आपल्या ठाणे जिल्ह्यातच म्हटलं तर 20च्या वरती Jijau क्लिनिक आहेत.
रक्तदान शिबिरं होत असतात, हे आरोग्यावरही होत असतं. महिलांच्या महिला सबलीकरणासाठी, आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी Jijau प्रयत्नशील असते. विविध प्रकारचे क्लासेस देते. ब्युटी पार्लर असो, शिवण क्लास, मेहंदी क्लास, आरे वर्क हे तर देते. त्याचबरोबर अंगाचा साबण, अगरबत्ती, निरमा पावडर, फिनेल या विविध गोष्टींचं प्रशिक्षण देऊन महिला कशी सक्षम होईल, कारण महागाईच्या दृष्टीने एक माणूस कमावून घर नाही चालणार, त्याच्यासाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ताईने दोन पैसे कमावले पाहिजेत, यासाठी जिजाऊचं महिला सबलीकरण काम करत असतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी दरवर्षी फळझाडं वाटप केली जातात आणि विविध उपक्रम शेतकऱ्यांसाठी आहेत. युवकांसाठी आपलं ITI college आहे का तिथे, हां, ITI college वाड्याला आहे, वाड्याला आहे का तिथे नर्सिंगपासनं हार्डवेअर ह्या ज्या विविध गोष्टी ज्या दैनंदिन आपल्याला ही माणसं घरात लागत असतात, तर ही तिथे घडवण्याचं काम केलं जातं.
ITI college पण आहे आपलं? ITI college कुठे वाढायला आहे?
तसे विविध उपक्रम जिजाऊचे आहेत. गावागावात संघटना आहेत का गावातल्या शेवटच्या घरापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी गावातील कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे, त्याच्यासाठी Jijau कार्यरत आहे.
आपण मगाशी एक बोलले की 16 वर्ष आपण सामाजिक क्षेत्रात काम केलं, शैक्षणिक क्षेत्रात काम केलं आणि आत्ताच आपण राजकारणात प्रवेश केलेला आहे. आपले संस्थापक अध्यक्ष ज्यांनी हे वटवृक्ष उभं केलं त्यांनी आत्ताच लोकसभा लढवली. त्यात मी त्यांचा पराभव झाला म्हणण्यापेक्षा त्यांनी चांगली मतं मिळवली, अपक्ष मतं मिळवली असं मी बोलेन. तर आपल्याला काय वाटतं त्याबद्दल, पराभवाबद्दल काय वाटतं आणि मिळालेल्या मतदानाबद्दल काय वाटतं?
साहेबांना मिळालेली मतं ही समाधानकारक आहेत, कारण अपक्ष उमेदवाराला शक्यतो एवढी मतं नाही मिळत, पण ही त्यांच्या कामाची पोचपावती का ज्या ज्या एरियात त्यांनी भरभक्कम काम केलेलं आहे त्या एरियातल्या लोकांनी त्यांना निस्वार्थपणे वोट देऊन ना त्यांना आशीर्वादाच्या प्रमाणे दाखवलेलं आहे का आम्ही तुमच्या बरोबर आहेत. आणि पराभव आम्ही नाही म्हणणार, कारण आजही जरी 8 वर्षाच्या मुलापासून तर 80 वर्षाच्या आजोबापर्यंत विचारलं तर nileshsambare कोण आहेत तर ते सगळ्यांना माहिती आहेत. बलकी आपल्या एरियातले लोकप्रतिनिधी त्यांना माहिती नसतील, पण nileshsambare कोण आहे ते माहिती आहे. तर हे त्यांनी केलेलं काम आहे. किंवा अगदी आम्ही त्यांच्याबरोबर जेव्हा अगदी एखाद्या अंत्ययात्रेला जरी गेलो तरी पटकन एखादे बाबा, एखादी आई त्यांचा प्रॉब्लेम येऊन सांगत असते की आम्हाला हा हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे प्रॉब्लेमचं सोल्युशन कोण, तर लोक निलेश सांबरेंकडे बघत असतात. तर ही दिलेली पोचपावती, निवडणूक येतात जातात, पण आपलं एकच इच्छा होती का जे काम साहेब स्वतःच्या खिशातून करतायत, आज अनेक वर्ष साहेब स्वतःच्या स्वकमाईतून Jijau संस्था चालवतायत, म्हणजे जर त्यांनी 90% जो कमाईचा भाग आहे जो फायदा आहे त्यातला 90% रक्कम ही समाजासाठी खर्च करतात आणि त्यातनं Jijau संस्था चालवतात. मग सरकारची जबाबदारी आहे की आपल्याला उत्तम आरोग्य व्यवस्था दिली पाहिजे, उत्तम शिक्षण व्यवस्था दिली पाहिजे, महिलांचं खऱ्या अर्थाने महिला सबलीकरण कशात होईल तर ते बघितलं पाहिजे. तर ह्या गोष्टींवर काम केलं पाहिजे. तर हे काम सांबरे साहेब स्वतः करतात. मग जर राजकारणात लोकप्रतिनिधी म्हणून जर जोड भेटली तर त्याच्या गती अजून वाढेल या उद्देशाने आपण राजकारणात उडी घेतलेली आहे.
ताई, यालाच अनुसरून तुम्हाला एक प्रश्न आहे की आम्हाला असं कानावर येतं की तुम्ही कल्याण पश्चिम लढवत आहे, तर ही कितपर्यंत खरी गोष्ट आहे की आपण कल्याण पश्चिम लढवत आहे आणि आपण पण राजकारणात प्रवेश करताय?
Jijau बऱ्यापैकी सीट लढतीये, मी वैयक्तिक नाही सांगणार, विधानसभा बऱ्यापैकी सीट लढतीये.
विधानसभा.
दादा लवकरच म्हणजे साहेब लवकरच त्याचं <laughs> सांगतीलच, मीडिया समोर सांगतीलच की आपण किती सीट लढतोय, कुठल्या कुठल्या लढतोय, उमेदवार कोण आहेत, हे सगळं लवकरच जनतेसमोर आणतील.
बरोबर. ताई, मला एक होऊ घातलेल्या आपल्या विधानसभा आहेत, जिल्हा परिषद आहेत, एक आपण बघितलं की सांबरे साहेब जरी पराभव झाला तरी आपली Jijau संघटना थांबली नाही. म्हणजे आम्ही सोशल मीडियावर बघत असतो की कंटिन्यू काम चालूच आहे साहेबांचं आणि तुमचं पण. तर पुढची जिल्हा परिषद आणि विधानसभा आपण पूर्णपणे केंद्रित केलेलं, लक्ष केंद्रित केलेलं असं वाटतं का?
जसं Jijau फक्त निवडणुकापुरता काम नाही करत किंवा सांबरे साहेब निवडणुकापर्यंत नाही काम करत. जेव्हा 4 तारखेला 4 जूनला रिझल्ट लागला तर 5 जूनला साहेब स्वतः 7:30ला त्यांच्या ऑफिसला बसले आणि जिजाऊचं काम तेवढ्याच वेगाने नाही तर त्याच्यापेक्षा दुप्पट वेगाने पुन्हा चालू झालं. म्हणजे जसं मी एवढ्यात सांगितलं, Jijau क्लिनिक आपले निवडणुकीनंतर ओपन झालेले आहेत सगळे. तर जे जे लोकांना आश्वासन दिलं होतं आणि ज्या लोकांनी आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे त्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे, या उद्देशाने जिजाऊचं काम चालू आहे. राहिला निवडणुकीचा, तर ज्या ज्या निवडणुका येतील त्या Jijau लढणारच आहे ना, का लढू नये?
बरोबर आहे.
जर कुणी काम न करत असता, शिक्षण नसताना लोक जर उभं राहून निवडून येतात आणि आज 77 वर्ष झाली त्याच मुद्द्यांवर, प्रमुख त्याच लाईट, रस्ता, पाणी या मुद्द्यांवर मतं मागतायत आणि जनताही त्याच मुद्द्यांवर मतं देते, तर Jijau काम करून मतं मागते, तर का मागू नये?
बरोबर बरोबर.
तर
100% लोकांच्या प्रतिक्रिया तशाच आहेत की Jijau काम करते. ताई, मला असं वाटतं की आपण खूप छान आम्हाला सांगत आहात. मला असं वाटतं की आपण मला हा प्रश्न विचारतो की आता पुढे आपल्या जिजाऊकडून आपण जवळजवळ ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मी काम करताना पाहतोय. पुढील नियोजन काय असेल जिजाऊचं महिला सक्षमीकरणासाठी आणि जिजाऊसाठी?
Jijau कोकणच्या 5 जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने काम करतच आहे, पण आता पुढेही वाढते Jijau. तुम्ही बघितलं असेल, मागच्या महिन्यात साहेबांचा धुळा दौरा झाला, चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. लोकांची इच्छा आहे का तुम्ही आमच्याकडेही या, आमच्याकडेही असं काम करू द्या, करा, कारण असं काम कधीच कोणी केलं नाहीये. आणि आपल्या झरपोलीच्या शाळेत तुम्ही बघाल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातले विद्यार्थी हे शिक्षणासाठी आहेत. तर त्या त्या जिल्ह्यातले लोक आपल्याकडे तसंही आहेत, म्हणजे महाराष्ट्रभर Jijau पसरलेलीच आहे, फक्त <laughs> थोडी कमी प्रमाणात आहे, तर ती वाढणार आहे.
ठीक आहे ताई, तुम्हाला पुढील कार्यासाठी आणि तुमच्या या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक घडसाठी आमच्या या deshprabodhan या व्यासपीठाकडून शुभेच्छा देतो. आणि जे जे प्रेक्षक हे सगळं पाहतात, ही मुलाखत पाहतात, त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा, जास्तीत जास्त शेअर करावा की जास्तीत जास्त लोकांना जिजाऊचं कार्य कळावं यासाठी आपण प्रयत्न करावे, एवढे बोलतो.
Thank you.